नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक भयंकर जबरदस्त अपडेट आहे OpenAI बद्दल. म्हणजे तुम्हाला आठवतंय, नुकतंच त्यांनी Sora नावाचं AI video model launch केलं होतं, ज्यातून ऐतिहासिक व्यक्तींचे इतके खरे वाटणारे व्हिडिओ बनवता येत होते. पण आता काय झाले माहितीये? OpenAIने एक मोठा निर्णय घेतलाय. डॉ. Martin Luther King Jr यांचे व्हिडिओ Sora वापरून तयार करण्यावर त्यांनी लगेच थांबवलं आहे. स्टॉप. म्हणजे विचार करा, काही लोकांनी डॉ. किंग यांच्या AI व्हिडिओंमध्ये काहीतरी अनादराचं, म्हणजे चुकीच्या गोष्टी केल्या होत्या. पण आणि म्हणूनच डॉ. किंग यांच्या इस्टेटने, त्यांच्या वारसादारांनी OpenAIला विनंती केली की बाबांनो, हे थांबवा. आणि OpenAIने ऐकलं. वाह! खरं तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की AI किती पॉवरफुल आहे. ऐतिहासिक व्यक्ती असोत किंवा कोणीही पब्लिक फिगर, त्यांचा चेहरा, त्यांची प्रतिमा कशी वापरली जावी यावर त्यांचा किंवा त्यांच्या कुटुंबाचा अधिकार असावा, असं OpenAIचं म्हणणं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर, जर कोणाला वाटलं की त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीचं AI video नकोय, तर ते तशी मागणी करू शकतात. रेफ. हे Sora लॉन्च होऊन काही आठवडेच झालेत आणि लगेच एवढा मोठा बदल. यामुळे AI व्हिडिओच्या धोक्यांवर आणि प्लॅटफॉर्म्सनी काय काळजी घेतली पाहिजे यावर जगात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. डॉ. किंग यांची मुलगी Dr Bernice King यांनी तर इंस्टाग्रामवर पोस्ट करून लोकांना विनंती केली की माझ्या वडिलांचे AI video पाठवणं थांबवा. सॅड. अगदी रॉबिन विल्यम्स यांच्या मुलीने पण अशीच विनंती केली होती. काही Sora युजर्सनी डॉ. किंग यांचे इतके विचित्र व्हिडिओ बनवले होते की काय सांगू. म्हणजे माकडासारखे आवाज काढताना किंवा मॅल्कम एक्स यांच्यासोबत भांडताना दाखवलं होतं. शॉकिंग. Soraमध्ये थोडं स्क्रोल केलं तर तुम्हाला बॉब रॉस, व्हिटनी ह्युस्टन, अगदी जॉन एफ केनेडी यांचे पण असे AI video सापडतील. अचंबित. हे सगळं AIच्या जगातलं नवीन आव्हान आहे. पण ऐका, OpenAI फक्त ऐतिहासिक व्यक्तींबद्दलच नाही, तर कॉपीरायटेड कामांबद्दल पण विचार करताय. हल्ली ते ChatGPTमध्ये इरॉटिक चॅट्सना पण परवानगी देणार आहेत म्हणे. म्हणजे एका बाजूला AI व्हिडिओवर बंधनं, तर दुसऱ्या बाजूला ChatGPTमध्ये मोकळीक. OpenAIचे CEO Sam Altman यांनी स्वतः Sora लॉन्च करताना थोडी भीती वाटत असल्याचं कबूल केलं होतं. बाप! पण निक टर्ली यांचं म्हणणं आहे की नवीन Technology शिकण्याचा उत्तम मार्ग म्हणजे ती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि ChatGPT आणि Soraमधून ते हेच शिकत आहेत. एकंदरीत AIच्या जगात आपण खूप वेगाने पुढे जातोय आणि यासोबत येणाऱ्या जबाबदाऱ्या पण वाढत आहेत. पुढच्या अपडेटसाठी TechTadka 24x7 सोबत रहा. मी प्रियंका पाटील, सायनिंग ऑफ.